महाराष्ट्र गुजरात राज्यातून वाहणाऱ्या तापी नदीवर बांधण्यात आलेले उकाई धरणाचं हक्काचं पाणी नंदुरबार जिल्ह्यातील गावांना सिंचनासाठी मिळावं म्हणून मागील काळापासून प्रयत्न सुरू होते यात उकसाई धरणातील जलाशयातून महाराष्ट्रातील सरदार सरोवर प्रकल्प बाधितांना पाच टी एम सी पाणी देण्यासाठी गुजरात आणि महाराष्ट्र शासनाकडून चर्चा झाली होती मागील काळात झालेल्या कराराच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्य सचिवांकडून सातत्यानं पत्रव्यवहार करण्यात येत होता याबाबत आता गुजरात सरकारकडून प्रतिसाद देण्यात आलाय दरम्यान नंदुरबार जिल्ह्यासाठी उपसा सिंचनाद्वारे अंदाजपत्रक तयार करण्यात आलं असून यात नंदुरबार नवापूर अक्कलकुवा या तीन तालुक्यातील एकशे सात गावांना पाणी पोहोचते करण्याचे निश्चित करण्यात आले मागील काही दिवसांपासून हे प्रयत्न सुरू होते मात्र गुजरात राज्याकडून यासाठी ना हरकत दाखला मिळण्याची अडचण येत होती येणाऱ्या काही दिवसातच ना हरकत दाखला प्राप्त होणार असून महाराष्ट्रासह इत्यादी ठिकाणी उपस्थित उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून पाईपाद्वारे पाणी महाराष्ट्रात येणार आहे नऊशे पंच्याहत्तर कोटींच्या अंदाजपत्रक उपाय धारणाच्या जलाशयातून नंदुरबार जिल्ह्यातील तर नवापूर तालुक्यातील दहा व अक्कलकुवा तालुक्यातील बत्तीस गावांना पाणी दिलं जाणार आहे यासाठी लागणारी उपसा सिंचन सामग्री याचं देखील अंदाजपत्रक तयार करण्यात आलंय गुजरात राज्यातील वेलदा जिल्हा तापी व डोंगरीपाडा जिल्हा नर्मदा या दोन ठिकाणांसह महाराष्ट्र करंजबेल तालुका नवापूर येथे पंपगृह उभारणी करण्यात येणार आहे या ठिकाणाहून उपसा केलेलं पाणी नंदुरबार नवापूर तालुक्यातील सिंचनासाठी दिलं जाणार आहे याबाबत डॉक्टर विजयकुमार गावित माजी मंत्री व विद्यमान आमदार नंदुरबार यांनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली आहे लपा योजना बरच वर्षापासून प्रलंबित होती आम्ही ही योजना प्रपोज केली होती एकोणावीसशे नव्याण्णव साली परंतु सर्व प्रयत्न करत करत शेवटी दोन हजार आठमध्ये त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही भूमिपूजनसुद्धा केलं होतं परंतु जमीन अधिग्रहण असेल गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न असेल खामगावचा हो याच्यामुळे ये अडचणी येत गेल्या आणि मग ह्या अडचणी सुटत नसल्यामुळे शेवटी आम्ही ठरवलं की या थांणाची उंची कमी करायची आणि खामगावचं पुनर्वसन न करता आपण उंची कमी करून काही गावं थोडं कमी होतील परंतु वंचित राहणार नाही शेतकरी म्हणून आम्ही याला दोन हजार आगस्ट चोवीसला आम्ही दुसरी मान्यता दिली आणि ती मान्यता दिल्यानंतर त्याचं संरक्षण भिंत बांधायची जेणेकरून खामगावला त्याचे पाण्याचा त्रास होणार नाही आणि म्हणून त्या ठिकाणी मार्च पंचवीसपर्यंत जवळजवळ सतरा कोटी शहात्तर लाखाचा खर्च आपण तिथे केलेला आहे या बिलाडी लपाला एकशे तेरा कोटी ते प्रशासकीय मान्यता दिली आहे आणि हे दोन ते तीन वर्षात हे काम पूर्ण होणार आहे सर्वसाधारणपणे आठशे तीस हेक्टरपेक्षा जास्त जमीन पाण्याखाली येणार आहे याच्यामध्ये ये प्रामुख्यानं बिलाडी असेल नंदुरबार असेल त्याच्यानंतर करसकोपे असेल सुंदरते असेल नवे असेल या गावांना पाणीपुरवठा होणार आहे सिंचनाचा लाभ मिळणार आहे आणि त्यामुळे मला वाटतं की खूप प्रलंबित प्रश्न सुटेल राहिलेली जी गावं आहे खालची किंवा नंदुरबार तालुक्यातली पश्चिमेकतली गावं आहे त्या गावांनासुद्धा आपण उकाईच्या बॅकवॉटरमधून पाणी उचलून पश्चिमेकडचा भाग शंभर टक्के इरिगेशन होईल याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतलेली आहे आता बिलाडीचं काम पूर्ण झालं आहे दोन ते तीन वर्षात ते काम पूर्ण होईल आणि जे उकाईचं बॅकवॉटरमधून आपण पाणी उचलणार आहे त्या पाण्यासाठी आपण जे काही त्या ठिकाणी बोर करणार आहोत तापी नदीमध्ये किंवा जिथून आपण पाणी उचलणार आहेत त्याची आपण गुजरात सरकारकडून परवानगी मागितली आहे आणि ती परवानगी मिळाली तर नंदुरबार तालुक्यातील जवळजवळजवळ आस चौसष्ट गावांना शेतीसाठी पाणी मिळू शकेल त्याचबरोबर अक्कलकोळा तालुक्यातील बत्तीस गावांना आणि नवापूर तालुक्यातील दहा गावांना या सिंचनाचा लाभ होईल हे बघा आम्ही आमचं विकासासाठी आम्ही राज राजकारणामध्ये आलो आहे या जिल्ह्याचा विकास व्हावा इथल्या माणसाचा विकास व्हावा त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी याच्यासाठी आम्ही काम लोकांसाठी कामं करतो लोकांच्या हिताची आम्ही कामं करतो आणि काय काम करतो हे आम्ही अगोदर सांगताना आमचं नियोजन हे आहे हे करणार आहे आम्ही सांगतो त्याचं पत्र देतो आणि मंजूर होतं मंजूर झालं होणार आहे किंवा झालं असल्या मत झाल्याबरोबर लोक पत्र देतात आणि त्याचं क्रेडिट घ्यायला पाहतात मी मागेच म्हणत होतो की सिंचना तापी सिंचन महामंडळाचे उपाध्यक्ष झाले ते त्यावेळेला ते त्या आम्ही असं करू तसं त्या करू त्यावेळेला मी म्हटलं होतं ज्या माणसाला फावडासुद्धा विकत घ्यायची परवानगी नाही त्या महामंडळामध्ये ना तो माणूस विकासाच्या गोष्टी पाटाच्या गोष्टी धरणाच्या गोष्टी करायच्या त्याने त्या महामंडळाचं उपाध्यक्ष काही केलं नाही आणि आता आम्ही प्रकाशा प्रकल्प असेल त्याला मान्यता मिळवून दिली त्याचं टेंडर फायनल करायला लावलं त्याचं काम सुरू झालं तेव्हा आम्ही पत्र दिलं म्हणून झालं अरे पत्र घण देतात पत्र द्यायची लोकांना हौस असते पण त्याचा पाठपुवार करायचा मनापासून करावं याची इच्छा कधी नसते एखादं उदाहरण हे माणसं जे बोलतात त्यांनी एखादं उदाहरण सांगावं की आम्ही पत्र दिलं ना खरोखरच लोकांच्या हिताच्या कामासाठी आम्ही प्रयत्न केला म्हणून अशा लोकांचा व्यक्ती काय म्हटले लोक विश्वास ठेवत नाही लोकांना माहीत आहे कोण विकास करतं त्याच्यामुळे असे पत्र देणारे गण निर्माण झाले जरी असले तरी हे है, है। है काम कोण करतं हे लोकांना विश्वास आहे त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही या प्रकाश इथं जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये पाईपलाईन टाकायची मंजुरी पहिलीच मिळालेली आहे त्याच्यामुळे पाईप टाकण्याचं काम वेगळं सुरू आहे त्याच्याचबरोबर उकाईचं पाणी म्हणजे तापी नदीचं पाणी उचलून आपण पहिला स्टेप आहे निंबेलचं धरण बांधतो आहे त्या धरणामध्ये टाकणार तर त्याच्यामुळे आता तिथे धरणाचं काम सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे तो पहिला टप्पा होईल नंतर दुसरा टप्पा शनी मांडवजवळ होणार आहे तर त्या ठिकाणी आपण पाणी टाकायला हे याची मंजुरी झाल्यानंतर त्याची मंजुरी मिळेल आणि पाईपलाईनचं काम चालू आहे त्याच्यामुळे मला वाटतं की कदाचित या वर्षभरात किंवा पुढच्या वर्षापर्यंत पूर्वेकडील सर्व आमच्या शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ त्यांना मिळेल ब्युरो रिपोर्ट आपला खबऱ्या न्यूज नंदुरबार